अमृतवाहिनी शेती आणि शिक्षण विकास संस्थेत यावर्षीही मेधा दोन हजार एकोणीस हा युवा सांस्कृतिक महोत्सव गुरुवार दिनांक सतरा ते एकोणीस जानेवारी या काळात आयोजित करण्यात आला असल्याची माहिती संस्थेच्या विश्वस्त शरयू देशमुख यांनी दिली.
अमृतवाहिनी शेती शिक्षण विकास संस्था यांनी आयोजित केलेलं मेधा फेस्टिवल येत्या सतरा, अठरा आणि एकोणीस जानेवारीला होत आहे. ह्या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले मान्यवर आपले माननीय आमदार बाळासाहेब थोरात, माननीय आमदार सुधीरजी तांबे, माननीय रामदास माने, माननीय अधिक कदम उपस्थित असणारे. संध्याकाळी खास मुलांचा कार्यक्रम होणार आहे, ज्याच्यात सांस्कृतिक कार्यक्रम असणार आहे. आणि अठरा तारखेला आपल्याकडं परत एकदा हनुमंतराव गायकवाड हे येणार आहे. मान्य सॅम पेट्रोसा हे सुद्धा मुलांशी हितगुज करणार आहेत. आणि अठरा तारखेला संध्याकाळी मुलांनी राजा छत्रपती शिवाजी महाराज यांच्यावर आयोजित केलेला कार्यक्रम होणार आहे. तो संध्याकाळी सहा वाजता चालू होणार आहे. एकोणीस तारखेला आपल्यामध्ये जितेंद्र जोशी जे अभिनेते, सिने अभिनेते आहे, उद्योजक अतुल अग्निहोत्री जे आपल्या शाळेचे ॲल्युमिनी आहेत, कॉलेजचे ॲल्युमिनी ॲल्युमिनी आहेत, आणि त्यांच्याबरोबर सिबे सिने अभिनेते सोनाली कुलकर्णी ही संध्याकाळी येणार आहे व शेखर सुमन हे सुद्धा त्यांच्या मुलाबरोबर ह्या कार्यक्रमासाठी उपस्थित राहणार आहे. तर सगळ्या सर्व मुलांना मी विनंती करते की त्यांनी ह्या कार्यक्रमामध्ये आन हा कार्यक्रमाचा आनंद घ्यावा. हा कार्यक्रम खास मुलांसाठी मुलांनी केलेला कार्यक्रम आहे. ह्या कार्यक्रमाची संकल्पना ही राजवर्धन युवा नेते राजवर्धन थोरात यांनी सुरू केलेली आहे. ह्या कार्यक्रमामध्ये मुलांना प्रत्येक गोष्ट त्यांची दाखवायला मिळते. त्यांच्यामधले जे त्यांच्यामधले जे गुण आहे ते कुठंतरी शाळेमध्ये असताना, कॉलेजमध्ये असताना मुलं विसरून जातात, तर त्यांना दाखवता येत नाही. त्यांच्यासाठी हा खास प्लॅटफॉर्म तयार केलेला आहे. परत एकदा मी सर्वांना मी सर्वांना मनापासून विनंती करते की तुम्ही ह्या कार्यक्रमाचा मनापासून आनंद घ्या.
अमृतवाहिनीतील मेधा महोत्सवात यावर्षी के जी ते पी जीमधील दोनशे साठ विद्यार्थ्यांचा सहभाग असलेले राजा शिवछत्रपती हे महानाट्य मुख्य आकर्षण ठरणार असल्याची माहिती मुख्य कार्यकारी अधिकारी अनिल शिंदे यांनी दिली.
दोन हजार एकोणीस रोजी जाणता राजा हा कार्यक्रम आम्ही मेधाच्या कार्यक्रमामध्ये आयोजित केलेला आहे आणि तो कार्यक्रम घेण्याचा उद्देशच असा आहे का आमच्या अमृतवाहिनी संस्थेमध्ये ज्युनियर के जीपासून तर इंजिनिअरिंग कॉलेज, मास्टर डिग्रीपर्यंत जे काही मुलं इथं शिकत आहेत त्या सर्वांना एकत्र आणून आणि त्यांची इन्व्हॉल्वमेंट एकत्रित करून हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आणि ज्युनियर के जीपासून तर इंजिनिअरिंग कॉलेजपर्यंतच्या सर्व मुलांनी याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात चांगली तयारी करू आणि तो कार्यक्रम यशस्वीपणे पार पाडण्यासाठी आमचे सर्व टीम त्याच्यात रात्रंदिवस एफर्ट्स घेत आहेत आणि जास्तीत जास्त आम्ही तो कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्रयत्न करत आहोत. या कार्यक्रमामध्ये एकूण ज्युनियर के जी ते इंजिनिअरिंग कॉलेजपर्यंत जवळजवळ दोनशे साठ ते दोनशे पंच्याहत्तर विद्यार्थ्यांनी भाग घेतलेला आहे आणि सर्वांनी हा आणि हा कार्यक्रम साधारणतः पावणे दोन तासाचा साधारणतः कार्यक्रम आहे आणि त्याची तयारी चांगल्या प्रकारे केल्यामुळं तो कार्यक्रम निश्चितपणे मला खात्री आहे का निश्चितपणे चांगल्या प्रकारे तो सादर केला जाईल याची मला खात्री आहे.
उद्योजक सॅम पित्रोदा, सिने अभिनेत्री सोनाली कुलकर्णी, सिने अभिनेता जितेंद्र जोशी, शेखर सुमन यांची या कार्यक्रमास उपस्थिती लाभणार आहे. या सर्व कार्यक्रमासाठी विद्यार्थी आणि पालकांनी उपस्थित राहावं असं आवाहन संस्थेच्या वतीनं करण्यात आलंय. News reporter Nitin Shelke, S N media, Sangamner.